दुधी भोपळा म्हटलं की बरेच जण नाक मुरडतात. याच दुधीपासून आज आपण अगदी रसरशीत दुधीचा हलवा करणार आहोत. हा दुधीचा हलवा आज आपण इथं खवा, दूध, मिल्क पावडर न घालता तयार करणार आहोत. हलवा अगदी रसरशीत, मऊ आणि चवदार करून त्याचा रंग हिरवागार कसा टिकवायचा हेच आज आपण इथे बघणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथं घेतलेला एक दुधी भोपळा, तो अगदी कवळा आहे की नाही हे चेक करून घ्यायचं. असं नख टोचलं की नख अगदी सहजरित्या मध्ये जातं, म्हणजे आपला दुधी भोपळा अगदी कवळा आहे. तर याची वरची जी सालं आहेत ती आपण आता काढून घेणार आहोत, कारण हलवा बनवताना याची वरची सालं ही आवर्जून काढायची, कारण हलवा यामुळे छानही लागतो. तर याची पूर्ण सालं जी आहेत ते आपण काढून घेऊया आणि काढल्यानंतर जे याचं मधलं टोकाचं आणि शेवटचा भाग आहे तो सुद्धा आपण चाकूने कट करून टाकून देणार आहोत. तर जो साईडचा मागचा जो भाग म्हणतो तो आणि समोरचा थोडासा भाग आहे तो आपण इथं कट करून बाहेर काढणार आहोत. तर अगदी कवळालच असा दुधी भोपळा घेतल्यामुळे यामध्ये बिया अजिबात नसतात. तर पूर्ण जो खिसून आपण घेतो खिसणीने, तर अजिबात यामध्ये बिया नसल्यामुळे हा पूर्णपणे खिसला जातो. किंवा मग एखाद्या वेळेस तुमचा जाड दुधी भोपळा असला तर मधला भाग काढून टाकायचा आणि सालं थोडी जास्त काढायची. तर हा अगदी कवळालच असा दुधी भोपळा आहे. तर याचा खीस या पद्धतीनं आता आपण इथं तयार करून घेणार आहोत. तर अगदी अर्धा किलोचा असा हा दुधी भोपळा आहे. तर अर्धा किलोच्या अंदाजानुसार आज आपण दुधी भोपळ्याची खीर बघणार आहोत किंवा हलवा बघणार आहोत. तर दुधी भोपळे खिसताना पूर्ण दुधी भोपळा हा मी बिया सगट अगदी कोवळा असल्यामुळे पूर्णपणे तसाच खिसून घेतलेला आहे. याच पद्धतीनं जे त्याचे दोन भाग करून घेतले होते ते दोनही भाग मी इथं खिसून घेतलेले आहे. आता हा दुधी भोपळ्याचा खीस आपला इथं रेडी झालेला आहे आणि हा थोडासा आपण साईडला ठेवून देऊ आणि यानंतर आपण आता दुसरी तयारी करून घेऊ. त्यासाठी आता मी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये आपण 1 चमच तूप घालणार आहोत. तर तूप घातल्यानंतर आता मी इथं थोडेसे काजू आणि बदाम मोठ्या आकारामध्ये कापून घेतलेले आहेत आणि हे थोडेसे आपण तुपावर परतून घेणार आहोत. तुपावर परतल्यामुळे हे छान लागतात, हे असेही हलव्यामध्ये छान लागतात, पण थोडेसे मी तुपावर परतून घेत आहे, यामुळे याचा कलर थोडा ब्राऊन येतो आणि दिसायलाही खूप आकर्षक दिसतात. तर अगदी एकच मिनटं आपण हे परतून घेणार आहोत आणि त्याच वाटीमध्ये आपण आता हे काढून घेऊया.
तर परतल्यानंतर हे जे तूप आहे याच कढईमध्ये आपण जो किस आहे तो परतणार आहोत, त्यामुळे कढई अजिबात आपल्याला चेंज करण्याची इथं आवश्यकता नाही. तर त्याच कढईमध्ये त्याच तुपावर आपण जो दुधी भोपळ्याचा किस इथं तयार करून ठेवला होता तो यामध्ये पूर्णपणे टाकून आता परतून घेणार आहोत. तर दुधी भोपळ्याचा किस परतताना खूप जास्त परतण्याची इथं अजिबात गरज नाही. अगदी एकच मिनटं याला परतून घ्यायचं, म्हणजे उलटपालट करून, आणि 1 मिनटं परतल्यानंतर याला आपण झाकून ठेवणार आहोत अगदी 2 मिनिटासाठी. दुधी भोपळ्याचा हलवा जेव्हा आपण करतो त्याचा बरेचदा कलर तुम्ही बघितला असेल की अगदी हिरवागार असा टिकून राहत नाही. तर नैसर्गिक कलर टिकून राहावा यासाठी खूप महत्त्वाच्या टिप्स मी आज इथं सांगितलेले आहे. अगदी 2च मिनटं परतल्यानंतर याला अगदी 2 मिनटं पुन्हा झाकून ठेवायचं. झाकल्यानंतर पुन्हा लगेच काढायचं आणि काढल्यानंतर आपण यामध्ये अजिबात दूध वापरणार नाही आहे. तर आज दूध न वापरता आपण हा दुधी भोपळ्याचा हलवा इथं तयार करणार आहोत. तर यामध्ये ताज्या दुधावरची जी साय असते ती घालणार आहोत. साय घातल्यामुळे आपल्या हलव्याला टेस्ट खूप छान लागते. इथं अजिबात आपल्याला खवा किंवा मिल्क पावडर वापरण्याची इथं अजिबात गरज नाही आणि दूधही वापरण्याची गरज नाही. आता आपण जास्तीचं दूध घातलं नाही त्यामुळे याला अजिबात शिजायला वेळ लागत नाही आणि शिजायला वेळ न लागल्यामुळे याचा कलर जो असतो तो अजिबात छान टिकून राहतो, अजिबात याचा कलर जो आहे तो फेंट होत नाही. तर अगदी पुन्हा साय घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचं आणि पुन्हा 1 ते 2 मिनटं याला झाकून ठेवायचं. तर साय पूर्ण यामध्ये सोकून घेतल्यानंतर याला पुन्हा मिक्स करायचं आणि मिक्स झाल्यानंतर आता आपण यामध्ये घालणार आहोत ती म्हणजे साखर. तर यामध्ये चवीपुरती साखर ॲड करायची. तुम्ही तुमच्या चवीनुसार यामध्ये गोड किंवा सपक तुम्हाला जसं आवडत असेल तशी यामध्ये साखर ॲड करू शकता. आता साखर घातल्यामुळे कसं होतं, याला थोडंसं पाणी सुटायला लागतं साखरेमुळे आणि साखरेमुळे पाणी सुटायला लागतं आणि तेव्हाच आपल्या दुधी भोपळ्याचा कलर इथं चेंज होण्याची शक्यता असते. तेव्हा गॅसची आच मोठी करायची आणि मोठी केल्यानंतर अगदी पुन्हा 2 मिनटं याला झाकून ठेवायचं, व्यवस्थित मिक्स करायची साखर आणि साखर मिक्स झाल्यानंतर याला झाकून ठेवायचं. 2च मिनटात गॅसची आच मोठी केल्यामुळे साखरेचं जे पाणी सुटलेलं असते ते अगदी पटकन शोषून घेतं आणि साखरेचं पाणी पटकन शोषल्यामुळे याचा कलर अजिबात जात नाही किंवा फिका होत नाही, अगदी छान तसाच राहतो हिरवागार असा. तर त्यानंतर यामध्ये विलायची आणि जायफळची मी थोडीशी पूड टाकलेली आहे. त्यानंतर आपण जे साईडला काजू आणि बदामचे काप करून फ्राय करून ठेवले होते ते सुद्धा यामध्ये ॲड करायचे. आता गॅस बंद करायचा आणि आपला हलवा इथं रेडी झालेला आहे. आता हा हलवा आपण एखाद्या कटोरीमध्ये काढून घेऊया. अगदी मस्त रसरशीत कोरडा असा आपला कलर टिकून राहणारा हलवा इथं रेडी झालेला आहे. मी माझ्या पद्धतीनं तुम्हाला हलव्याची रेसिपी दाखवलेली आहे. दुधी भोपळ्यासाठी बरेच जण नाक मुरडतात किंवा खातच नाहीत, किंवा आपण वापर दुधी भोपळ्याचा जो करतो तो एक तर पराठ्यामध्ये किंवा मग असं हलव्यामध्ये. तर अशा प्रकारे हलवा केल्यामुळे हलवा अगदी चवीला टेस्टी लागतो. असा छानसा हिरवागार रसरशीत अगदी छान असा दुधी भोपळ्याचा 10 मिनिटात तयार होणारा आपला हलवा इथं तयार झालेला आहे. तर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.